गट क्रमांक पाच, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक एकोणीस या दोन राज्य राखीव पोलीस दलाच्या पोलीस भरती चाचणी एकोणीस जून ते चार जुलै पर्यंत होणार आहे. एकोणीस एकवीस एकोणीस ते एकवीस पर्यंत राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक एकोणीस कुसडगाव यांची या ठिकाणी भरती होणार आहे आणि या भरतीमध्ये राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक एकोणीसचे एकूण त्र्याऐंशी पद उमेदवार ह्या ठिकाणी सिलेक्ट होणार आहेत. याकरता दोन हजार आठशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांचे अर्ज आलेले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी घेणार आहेत. त्याचप्रमाणे गट क्रमांक पाचचे एकूण दोनशे तीस उमेदवार या ठिकाणी पात्र होणार आहेत. त्याच्याकरता चौदा हजार सातशे तीस अर्ज आलेले आहेत. या मैदानी चाचणीमध्ये सर्वप्रथम उमेदवारांना गैरसोय होऊ नये म्हणून त्यांची राहण्याची सुविधा केलेली आहे. त्यांना प्राप्तविधीसाठी आवश्यक ते टॉयलेट बाथरूम पुरवण्यात आलेले आहेत, राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांची गेटमधून आत आल्याच्या नंतर त्यांची सर्वप्रथम हजेरी रजिस्टरला नोंद करणार आहेत आणि त्याच्यानंतर त्यांची छाती घेणार आहेत, उंची मापन करणार आहेत आणि उंची मापन छाती मापन झाल्याच्या नंतर आम्ही कागदपत्र पडताळणी करणार आहोत. हे झाल्याच्या नंतर त्याची बायोमॅट्रिक करून त्याला आम्ही चेस्ट नंबर देणार आहे. चेस्ट नंबर दिल्याच्या नंतर मैदानी चाचणी करता एक वीसची डिटेल तयार करून त्यांना आमच्या गटातील उमेदवार अंमलदार त्यांना त्याच्या मैदानी चाचणीकरता घेऊन जाणार आहे. त्याच्या अगोदर आर एफ आय डीचा बीप नंबर देणार आहेत, जेणेकरून जे चाचण्या होणार आहेत यंत्रणेचा नंबर देणार आहेत आणि त्यांची चाचणी घेणार आहेत. या मैदानी चाचणीमध्ये आम्ही शंभर गुणाची मैदानी चाचणी घेत आहोत. त्याच्यामध्ये शंभर मीटर रनिंग पंचवीस गुणासाठी आहे, पाच किलोमीटर रनिंग पन्नास गुणासाठी आहे आणि गोळाफेक पंचवीस गुणासाठी अशी शंभर गुणाची चाचणी होणार आहे. या चाचणीमध्ये प्रत्यक्ष आम्ही सर्व जवानांना रिहर्सल घेतलेली आहे आणि ब्रीफ केलेला आहे की उमेदवारांची गैरसोय न होता त्यांना आनंदाने त्यांची शारीरिक चाचणी देण्यासाठी मदत करायची आहे आणि मार्गदर्शन करायचे आहे. परंतु या संपूर्ण चाचणीमध्ये जर कोणी अनुचित प्रकार करेल किंवा अन्य काही पैशाचा आमिष दाखवून मी भरती करतो म्हणून अशा वल्गव करेल तर त्याच्यावर कडक शासन करण्याचे भरती अध्यक्ष समादेशक श्री गणेश बिरादार साहेबांनी नियोजन केलेलं आहे. अशाप्रमाणे पूर्ण भरतीमध्ये योग्य संयोजन देऊन उमेदवारांकडून चांगली चाचणी घेऊन त्यांना चांगलं प्रशासन देऊन आम्ही भरती घेणार आहोत. Thank you.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.